Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रतिनिधी गणेश भालेराव. अक्कलकोट हुतात्मा चौक याचे काम उत्कृष्ट पद्धतीचे तयार करण्यात आले. सध्या हुतात्मा चौकाचे काम व्यवस्थित करण्यात आले नाही अशी मागणी अक्कलकोट येथील नागरिकांनी केली. शिवसाहेबांना फोन घरी कळवले असताना ठेकेदारांचे बिल आम्ही देत नाही, काम व्यवस्थित करून घेऊ असे पत्रकारांशी बोलले आहे. हुतात्मा चौक येथे व्यवस्थित काम करण्यात यावा. काम मात्र बोगस काम झालं आहे. साईटला मात्र लोखंडी पाईप घातली आहे. कलरसुद्धा की व्यवस्थित केले नाही. काम रगडले आहे. ठेकेदार मात्र बिल काढण्याची भूमिका घेतली का व्यवस्थित काम केले नाही. ही काम व्यवस्थित करण्यात यावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. साईटला टाईल फरशा लावण्यात यावा. आतील काम तसे ठेवले आहे. साईटला मात्र कलर मारून असे काम ठेकेदारांनी केले आहे. काम मात्र बोगस झाली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.